तुम्हाला 4 दिले, त्यासोबत इन्व्हलप प्रपत्र 4 सोबत ते उमेदवारांनी प्रतिनिधी स्वाक्षरी घेतली, ते सुद्धा जोडून द्यायचं आहे टॅब्युलेशन टेबलवर.
हा हो.
पूर्ण मत मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळेल आणि तोपर्यंत आपण बाहेर थांबू शकताय. चालू राहील ना प्रोसेस, टॅब्युलेशन कॅल्क्युलेशन झालं की सुरू होईल. फेरी क्रमांक 2 सुरुवात होत आहे, कृपया.